नमस्कार मित्रांनो, काही लोक चष्म्याच्या नंबरसारखे असतात. वेळ गेली की जवळून दिसणं त्यांना बंद होतं. जर वेळ मिळाला तर विचार करा, कोण जास्त सुखी आहे, सोन्याची चैनवाला का चैन से सोनेवाला? इमानदारी आणि वफादारी महागडे शौक आहेत, पण ते स्वस्त लोकांना पेलणारे नाहीत. आयुष्याने खूप दुःख दिलंय, पण ज्यांनी दिलं ते जवळचेच होते. गरजेचं नाही मोठा वार झाला तर जखम मोठी होईल. नेहमी छोट्या छोट्या गोष्टी पण मोठ्या जखमा देऊन जातात. स्त्री हे दोन टोमणे सारखे सारखे मारत असेल तर समजून जा, ती तिला तुमच्याकडून प्रेम हवंय. हे पहिलं म्हणजे तू फक्त प्रेमाचा नाटक करतोस आणि दुसरं म्हणजे तुझ्या प्रेमात आता पहिल्यासारखं काही राहिलं नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि हो, आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही सपोर्ट करा अशी विनंती करते.